हाय, हॅलो, नमस्कार. Usha's recipe आणि व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. थंडीचे दिवस चालू झालेले आहेत आणि आता बाजारात खूपच तुरीच्या शेंगा आलेल्या आहेत. तर मी देखील इथे तुरीच्या शेंगा आणलेल्या आहेत, त्याची आता आपण आमटी बनवणार आहोत. तर इथे मी कढई घेतली, कढईमध्ये 2 चमचे इतकं तेल घेतलं, त्यामध्ये 10-12 लसणीच्या पाकळ्या घेतल्या. लसणीच्या पाकळ्या छान अशा परतवून झाल्याच्या नंतर मी इथे घेणार आहे 2-3 मिरच्या. इथे मिरच्या पण एक छान अशा फ्राय करून घेतलेल्या आहेत बघा. आता त्यामध्ये टाकूया आपण एक सुकं खोबरं. सुकं खोबऱ्याने ना ह्या आमटीला खूप छान अशी टेस्ट येते. सुकं खोबरं खरपूस होईपर्यंत आपण इथे भाजून घेणार आहोत आणि तुम्ही इथे बघू शकताय छान असं सुकं खोबरं भाजलेलं आहे. आता एका प्लेटमध्ये काढून झाल्यानंतर त्यामध्ये अजून थोडंसं मी कढईमध्ये तेल घेतलं आणि आपण ह्या ज्या तुरीच्या शेंगा आहेत ना त्या इथे भाजून घेणार आहोत. तुरीच्या शेंगा छान भाजून घेतल्यामुळे काय होतं माहिती आहे का, आमटीला खूप रुचकर अशी टेस्ट येते. आता इथे बघा मी छान अशा तुरीच्या शेंगा देखील भाजून घेतलेल्या आहेत आणि आता एका प्लेटमध्ये काढून देखील घेतल्या. आता हे सर्व मिश्रण थंड झाल्याच्या नंतर मी इथे मिक्सर जार घेतलेला आहे. त्या मिक्सर जारमध्ये आपण ह्या सर्व मिश्रण टाकून घेऊया. म्हणजे आपण खोबरं, तुरीची डाळ, मिरची हे जे घेतलं होतं, लसूण घेतली होती, ते सगळं आपण जाडसर असं वाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता एकदम याची जाडसर अशी पण ही पेस्ट केलेली आहे. पुन्हा मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये टाकलेलं आहे जिरं. जिरं छान फुलल्याच्या नंतर त्यामध्ये पुन्हा आपण लसूण घेणार आहोत. लसूण बारीक चिरलेले आहेत. त्याचबरोबर कढीपत्ता घेतले आहे, 10-12 पानं घेतलीत कढीपत्त्याची. छान असं खरपूस भाजून झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण घेणार आहोत थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीरमुळे काय होतं, फोडणीला कोथिंबीर टाकल्यामुळे छान अशी टेस्ट येणार आहे. आता आपण इथे जे भाजलेलं मिश्रण होतं म्हणजे तुरीची डाळ, मिरची, खोबरं ह्याचं जे आपण वाटण केलं होतं ते ह्या वाटण ह्या फोडणीमध्ये टाकून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान परतून घेऊया. थोडंसं पाणी टाकून घेतलं मी इथे, कारण ही फोडणी तळाला लागणार नाही. इथे पाणी टाकल्याच्या नंतर बघा छान असं व्यवस्थित परतवून घेऊया. परतवून झाल्याच्या नंतर मी इथे घेणार आहे थोडीशी हळद, लाल तिखट. तुम्हाला जितकं लाल तिखट पाहिजे तितकंच घ्या, कारण आपण आधी मिरच्या पण टाकल्या. त्यानंतर मी इथे घेतला आहे 1 चम्मच धने पावडर. छान असं पुन्हा मिक्स करून घेऊया. 2 ते 3 मिनटं छान असं परतवून घेतल्याच्या नंतर आपण यामध्ये घेणार आहोत पुन्हा पाणी. मी इथे मिक्सर जारमधूनच पाणी घेतलेलं आहे. आता तुम्हाला हे किती घट्ट पाहिजे याच्यावर अवलंबून आहे. इथे मी अजून थोडं पाणी घेणार आहे, कारण हे मिश्रण मिक्स केल्याच्या नंतर मला खूपच दाट दिसत आहे. तर इथे मी थोडंसं अजून पाणी घेणार आहे. हे छान व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर तुम्हाला जितकं लागेल तितकंच तुम्ही पाणी घ्या. बघा मी इथे अजून थोडंसं पाणी ओतून घेतलं. 1.5 ग्लास इतकं मी पाणी ओतून घेतलं. पुन्हा एकदा पाणी ओतल्यानंतर मिक्स करून घेते आणि इथे बघा इतकंच मला दाटसर पाहिजे आहे. आता त्यामध्ये आपण घेणार आहोत मीठ. चवीनुसार 1 चमच मीठ घेतलं.
अजून 2 मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत, त्या कट करून घेतलेल्या आहेत, तर तुम्ही इथे स्किप पण करू शकता. आता हे सर्व मिश्रण आपण हे 10 मिनटं तरी शिजवून देऊ. 10 ते 15 मिनिटांनंतर छान अशी उकळी आलेली आहे. तुरीच्या दाण्याच्या आमटीचा सुवास खूप छान येत आहे आणि ही आमटी बघताच क्षणी खावाशी वाटते. छान दाटसर ही आमटी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता ही आमटी कशी दाट झालेली आहे ती. आता यामध्ये आपण घेणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीरमुळे काय होईल म्हणजे अजून ह्या दाण्याच्या आमटीला खूप छान असा स्वाद येऊन जाईल आणि ते आपली आमटी तयार झालेली आहे. ह्याच पद्धतीने तुम्ही आमटी जर केलात तर खरंच तुम्हाला ह्या थंडीच्या दिवसात एकदम झणझणीत आमटी खाण्याचा आस्वाद घेता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.